Aditya dere ला आहे ना पर आता थोडी सुद्धा चालायची सवय राहिली नाही माहिती का. मी थोडंसं जरी चाललो ना तरी मला लगेच भूक लागती. आणि स्नॅप लवर बाबो खायचं कमी आणि त्याचे फोटो जास्त काढता येते. इकडे मी तास पण उभा राहिलोय, मला ज्यूसही भेटा ना. हा आता भेटलाय बरं का, आणि ते एवढाच दिलाय का परत तो खपन का नाही याचंच टेन्शन आलंय. एवढं लाईनीत काय उभं राहिले असं गाडी यायला आपलं चालायचं सरळ सरळ पुढं. पब्लिक साठी फुल इथं पोलीस सेक्युरिटी वगैरे. इथं एक मोराचा पीस माहिती किती रुपयाला? वीस रुपयाला. अरे बाबो म्हटलं आपल्या डोंगराकडं एवढे पडेल राहते भाऊ, इथं काय गरज घ्यायची, मीच तिकडे आणून इकडे विकणार आहे आता. ते जाऊ द्या, हे मंदिराचं बांधकाम ज्यांनी करेल असं ना भो वा सॅल्यूट, एक नंबर बांधकाम आहे. भगवान श्रीकृष्णाचं मंदिर आहे ते, पण ते मंदिर डायरेक्ट असं सोन्याचंच वाटत आहे. एक तर आम्ही मोकार लांबून आलो होतो आणि त्याच्यानंतर जेव्हा मंदिर बघितलं ना तेव्हा म्हटलं अरे वा एक नंबर आहे हा. हम्म तरी म्हणत होतो Aditya dere चे फॅन भेटणार नाही असं तर काय होणार नाही बरं का. हा मी तरी म्हणतोय की इथं बरेचसे फॅन मला भेटायला पाहिजे, एक दोन मध्ये काम नाही चालणार. त्याच्यानंतर बापरे जेवढे यायला लागले ना ते- आणि तरी एक फोटो काढायचा पण त्याच्यात इकून एक येतंय तिकून एक येतंय, मोकार काय कळा ना भाऊ आम्हाला बी. आणि चालू चालू तुम्हाला फक्त एवढाच आवाज येतो, ए हा Aditya dere आहे ना, अरे हा आहे Aditya dere, मग या बोला ना कमीत कमी. आता इथं ह्यांना वाटलं काय मी फोटोग्राफरच आहे, जर फोटो व्हिडिओ काढत होतो, त्यांनी दिला माझ्या कमी, काय मग चला म्हटलं देतो काढून. आणि काय आम्ही देव कमी पाहिले आणि तिथं फोटो जास्त काढले. हा ते सगळं जाऊ द्या, ते सगळं चालूच राहील, पण तुम्ही ना ते स्नॅप लवरला जरा ते एवढा व्हिडिओ टाका आणि त्यांना म्हणा का रे बिना तुम्हाला फोटो काढल्याच जरा जमत नाही का, आणि एवढ्यात कमेंट जरा करायला विसरले वाटतं, कमेंट बी करा. या पोरांना कुठं न्यू का नको असं होतं, त्याच्यात मला लय चाळी मी पडायला लागलो होतो भो. आमच्या कॉलेजला सुट्टी होती, सगळ्या पोरांचा प्लॅन झाला का देवाला जायचं, आणि जो रस्ता होता तो तर एवढा इंटरनॅशनल होता ना, रिक्षा नुसती चार वेळा बंद पडायची आणि चार वेळा चालू व्हायची. सगळे पोरं पर रिक्षात बसून आले तरी दमलेच भो मोकर. आम्ही सगळ्यांनी मंदिर बघितलं तिथपर्यंत ठीक आहे, पण सगळे मला फोटो का बरं काढायला लावते हेच मला आजपर्यंत कधी कळालं नाही गाड्या. आधी जे मला ओळखीत नाही ते मला फोटो काढायला लावते, आणि जे मला ओळखीत आहे ना ते माझ्यासोबत फोटो काढीत आहे. Aditya dere जिकडं गर्दी तिकडं. उड्या मारायच्या जरा जायचं होतं बरं का उड्या मारायला, पण जाऊ दे त्यांनी आम्हाला घेतलंच नसतं, पैसेच नव्हते खरं सांगू तर. त्याच्यानंतर दर्शन वगैरे झाले भाऊ आमचे, आणि त्याच्यात तेवढ्यात पाऊस झालेला होता. आधी तर एक एक जण ट्राय करीत होता बरं का फरचीवरून सटकायचा, यांना म्हणलं जावा सात टक्षानं पडशान ना मग कळन. या हॉटेलचे मालक पाहिलं काही स्वतः मांजर आहे बरं का, असे तर त्यांना बाजूला यावं लागत दर टायमाला. त्याच्यानंतर जर आम्ही रिटर्न येतच होतो बरं का, आणि तिथं होता दहीहंडीचा कार्यक्रम. चला म्हणलं आता इथं तर जावंच लागन आपल्याला. ते माझ्या डोक्यात आलं होतं बरं का जरा दहीहंडी फोडायला मीच जातो, पण नको म्हणलं वर गेलं वरच लटकून राहायला बसलोय मी. आता दहीहंडीच्या आधी त्यांचा जरा गाण्या बिण्याचा कार्यक्रम चालूच होता, आणि तसं पण ह्या व्हिडिओत तर मी पडेल नाही बरं का. त्याच्यानंतर जे पळता पळता पडायला लागलो आणि जे बाबांनी इथं घोडे लावले बास, ते बघायचं असेल तर युट्यूबला Aditya dere सर्च करा, तिथं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल.
भाऊ परत एकदा व्यवस्थित व्यवस्थित. हा दोघे या दोघे या, चलो चला चला.
भाऊ पडलाच नाही भाऊ. एवढं भारी लोकेशन आहे भावांनो, आम्ही आलो इथं फिरायला आणि इथं मोकार गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे ना. आता आता एवढी लाज वाट राहिली का फार अक्षरशः बनवशीच नाही वाट राहिला ब्लॉग, पण आम्हाला काहीच घेणं देणं नाही, कारण की पैसा पैसा.
चालते भाऊ. या टाईप इकडे मंदिर आहे, आम्ही मस्त फोटो बिटो काढून राहिलोय. बस गाईस बस, thank you. आई शपथ काय भारी बघ ना. तर हो भाऊ आपला ब्लॉग काढा, चालू ठेवायचाच कॅमेरा. चलो चलो.
त्यांच्याकडे लावा बघ.
इकडे चपला
इथे चपला काढायच्या का? आई का फिरून बिना चपलाच
बिना चपलाच
गेले चप्पल होते का होते?
चपला सर.
फिरून चालतंय का? चला चप्पल काढायचं प्लॅन कॅन्सल.
चप ठीक आहे, चप्पल काढा.
कॅमेरामॅन आपलं थोडा कॅमेरा तिरका दूर राहिले, ठीक आहे जाऊ द्या. चलो हो आम्ही इकडे भाऊ. चप्पल काढ की. अरे तू तर म्हणला ना चप्पल काढ आता. इतक्या तर बोलला तू चप्पल काढ बी नको बी काढू.
लक्षात ठेव तू चप्पल.
चला बिना चप्पलीच.
<laughs> ये बापरे, गेले गेले.
एक नंबर. भाई भाई ऐक ना, या इकडे जाऊ द्या. मजा येते रे.
गेले का बाबा देता पण.
नमस्कार भाऊ. हा झालं, तिकडून जाऊन आले ना तुम्ही?
नाही, आपण नाही गेलो, आपण उलट चाललोय.
चालतो येऊ का भाऊ?
वर पीस कुठे सापडलं? घेतलं
घेतला आता.
तो घेतला वीस रुपयाला. आता काय
हा,
एकदम टॉप क्लास, एक नंबर लोकेशन आहे. तुम्ही पण या, आम्ही पण आलो.
आम्ही पाहिला.
अरे काय भारी लोकेशन आहे. अख्खा मोबाईल भिजलाय, काय टेन्शन नाही आपल्याला.
हम्म हम्म
मोबाईल बी सुद्धा आपण
मोबाईल भिजू द्या पण कंटेंट भारी आहे भाऊ. Do not enter in the garden bro, do not enter in the garden. म्हणजे थोडक्यात बोलायचं ठरलं तर ह्या गार्डन मध्ये कोणी पाय ठेवू नये असं त्यांनी लिहिलेलं आहे. <laughs> होय, अरे खरंच एक नंबर लोकेशन आहे राव. आपण इकडून जायचं, इकडून इकडून
येत नाही, येत नाही, एंट्री येत नाही.
इकडून ना.
हा,
तर हे कोणतं मंदिर आहे पण?
स्वामीनारायण आहे.
स्वामीनारायण मंदिर, एक नंबर मंदिर आहे. तुम्ही जर कधी आले तर नक्की विजिट करा पुण्यामध्ये आलो.
विजिट करा पुण्याला आले तर.
पत्ता काय?
हा काय पत्ता पत्ता काय भाऊ?
पत्ता पत्ता पत्ता
कात्रज कात्रज
कात्रज आणि मंदिराचं नाव काय?
स्वामीनारायण.
स्वामी कात्रज स्वामीनारायण मंदिर.
स्वामीनारायण.
नाही सापडलं तर आम्हाला नाही आम्हाला
मॅपला टाका. नाही सापडलं तर आम्हाला मेसेज करा, आम्ही सांगू, काय अडचण नाही. एक नंबर. हे घसरू नाही म्हणून मस्त केलेलं आहे इथं.
हा.
हो हो
फोटोग्राफी निषेध आहे.
अहो इथं लिहिलेलं आहे फोटोग्राफी बंद आहे, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग बनवतोय. फोटो नका काढू गाईस, ब्लॉग बनवा, ब्लॉग बनवा, पैसा कमाव.
<laughs>
आई शपथ.
भाऊ,
हा.
डन, परफेक्ट घोडे लावले गेलेले. पण एक नंबर मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. आतमध्ये कॅमेरा काय नेऊ शकत नाही आम्ही. आतमध्ये कॅमेरा नाही नेऊ शकत, त्याच्यामुळे आमच्याकडे मोबाईल आहे, त्याच्यामुळे आम्ही मोबाईल. चल ना.
घसरू का, घसरू का?
घसर ना, घसर ना, घसर ना.
नाही गेला. चालू राहत. लॉक करता.
ओ अरे दुनिया से बाय आहे. या टाईप बाहेरचं लोकेशन आहे. एक नंबर भारी वाटतंय. कुठे डोंगर? तर ए भाऊ, घाबरून कशाला देतो. चला, इकडं समोर एवढं मस्त लोकेशन आहे, त्याच्यामुळं आता हा मोबाईल भिजला रे भाऊ माझा. हो भाऊ, पाऊस आला, कुटाणा झाला. डन. लोकेशन लय मस्त आहे. तिकडून जाऊ शकतो ना आपण. तिथं कमीत कमी पूर्ण एक दिवस लागून व्हिडिओज किंवा फोटोज काढायला. एक नंबर लोकेशन आहे. जर तुम्ही कधी आले तर नक्की या, कारण की खरंच लय भारी. पब्लिक पूर्ण भिजून गेलं इकडं. विशाल भाऊ, विशाल भाऊ काय म्हणता?
बिग फॅन भाऊ, बिग फॅन.
अरे बापरे, thank you भाऊ. हो, तुम्ही एक काम करा, तुम्ही आमचे फॅन आहे ना, तुम्ही पाच रुपये पेटीएम मारून टाका मला. द्या लवकर, द्या लवकर, द्या लवकर, द्या लवकर, द्या, काही अडचण नाही.
कॅमेरा कॅमेरा.
जरा मारा देतो तुम्हाला कॅमेरा.
नंबर घ्या माझा, ब्याऐंशी त्रेसष्ट त्र्याऐंशी त्रेसष्ट.
चार्जिंग संपेल, सॉरी, माफ करा.
नाही असं का राव, असं भाऊ एक फॅन भाऊ.
अनिरुद्ध.
भाऊचे पर डोळे पूर्ण लाल होऊन गेलेले. का बरं झाले डोळे लाल? कारण की अरे भाऊ भाऊ
गांजा वाढलाय. रातभर गांजा फुकेले.
वैतागतो रे बरं का मी. त्याच्यामुळे कसं आहे, फुल पाऊस बिऊस चालू आहे पुढं. जे लोकेशन आहे ना भाऊ, लोकेशन
कात्रज.
कात्रजचा बॉक्सर.
लोकेशन कात्रज मध्ये आहे, पुणे कात्रज. याच्यापेक्षा ज्यादा काय बोलू शकतोय मी.
तुझ्या आतमध्येच राहिला ना.
एक नंबर मंदिर होतं, आम्ही सगळं फिरलो. तर माझी इथं चप्पल आहे, इथं चार वेळा मी पडायला लागलो होतो, आता जाऊ द्या. पण मस्त मंदिर आहे सगळं, पूर्ण फिरलो. आता आम्ही चाललोय घरी. माझी चप्पल काय अशी करू राहिली, एक तर तुटली होती, कशी बशी शिवून काढली मी पाण्या पावसाची. आई काय डेंजर फोटोशूट चालू आहे बाय यो.